नमस्कार, मी Jyoti Patwardhan. Welcome to Jyoti Patwardhan channel. आज आपण करणार आहोत मुळ्याची एक रेसिपी. मुळ्याच्या उग्रवासामुळं खूप जणांना तो आवडत नाही, पण तो पौष्टिक आणि पाचक असतो, आरोग्याला लाभदायक असतो. तर अशा मुळ्यापासून आज आपण बनवतोय मुळयाचा चटका. खूप मस्त रेसिपी आहे. जेवताना ताटात डाव्या हाताला वाढलं जाणार आहे तोंडीलावणं. पोळी भाकरीबरोबर तर छान लागतंच, पण तुम्हाला ते साईड डिश म्हणून खायलासुद्धा खूप आवडेल. आपण मुळयाचा चटका कसा करायचा ते बघूयाच. यासाठी मी जे साहित्याचं प्रमाण वापरलं आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंफार कमी जास्त करू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मुळयाचा चटका करण्यासाठी इथं मी अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ म्हणजेच चण्याची डाळ घेतलेली आहे एका पातेल्यात. आता ती दोन तीन वेळेला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. पाण्याने स्वच्छ धुवून झालेली आहे. आता आपण यामध्ये साधारण एक ते सव्वा वाटी पाणी घालून ही भिजत ठेवायची आहे. याच्यावर झाकण ठेवून भिजत ठेवायची आहे ही डाळ. इथं मी एक मध्यम आकाराचा मुळा घेतलेला आहे. मुळा स्वच्छ धुवून पुसून घेतला आहे. तो आता खिसून घ्यायचा आहे. मुळा मी इथं खिसून घेत आहे. मुळा खिसून झालेला आहे सगळा. आता जी आपण चण्याची डाळ भिजत ठेवलेली, साधारण एक तीन चार तास ही डाळ मी भिजत ठेवलेली, तुम्ही बघू शकताय डाळ अगदी व्यवस्थित भिजलेली आहे. तर ही जी डाळ भिजत ठेवलेली त्यातलं सगळं पाणी काढलेलं आहे आणि ही डाळ एका मिक्सरच्या भांड्यात घेतलेली आहे. आता मी इथं दोन हिरव्या मिरच्यांचे असे तुकडे करून या डाळीत घालते. मिरच्या तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, तिखटपणावर अवलंबून. त्यामध्ये जिरं घालतोय अर्धा चमचा आणि हे सगळं आपल्याला आता वाटून घ्यायचं आहे. वाटताना मी पाणी घातलेलं नाही आहे, अगदी चटणीसारखं बारीक वाटायचं नाही आहे, थोडंसं असं ओबडधोबड वाटायचं आहे. मिक्सर चालू बंद चालू बंद करत आता हे वाटून झालेलं आहे, ते एका भांड्यात काढूया. आणि हा जो मुळा खिसून घेतलेला तो मी असा वाटीत भरून बघितला तर दीड वाटी झालेला आहे हा मुळा. आता तुम्ही हा असाच्या असासुद्धा या डाळीत मिक्स करू शकता किंवा थोडंसं असं पिळून घेऊन रस काढून टाकून, कारण याचा उग्रवास आवडत नाही कोणाकोणाला. आपण इथं आता यात पाणी घालतोय आणि हा असा थोडासा पाण्यात चोळून घ्यायचा आणि याचं पिळून असं पाणी काढून टाकायचं, म्हणजे याचा उग्रपणा कमी होतो. मी इथं हा अशा पद्धतीने तयार करून घेतलेला आहे मुळा. यातलं पाणी काढून टाकणार आणि आता हे जे आपण वाटून ठेवलेली हरभऱ्याची डाळ त्यात घालून घेणार. हे बघा, असं पाणी काढून टाकून म्हणजे याचा उग्रपणा आणि वास कमी होतो.
यामध्ये आता चवीनुसार साखर घालतोय, अर्धा चमचा साखर घातली. चवीनुसार मीठ घालूया आणि इथं मी लिंबू पिळून घेणार आहे. साधारण एक चमचाभर लिंबाचा रस होईल असं लिंबू मी पिळणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. लिंबाऐवजी तुम्ही दहीसुद्धा वापरू शकता, दही वापरू शकता. मी इथं फोडणीसाठी चार चमचे तेल कडकडीत गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये मोहरी घालूया, जिरं घालूया, थोडासा हिंग आणि त्याचबरोबर थोडीशी हळदसुद्धा घालतोय. त्यानंतर थोडीशी कढीलिंबाची पानं मी इथं धुवून घेतलीत, ती थोडीशी हातानेच अशी तोडून यात घातलेली आहेत. कढीलिंबानंतर याच्यामध्ये मी तीन चार सुक्या लाल मिरच्या फोडणीत घातलेल्या आहेत. एकदा हे व्यवस्थित मिक्स करूया आणि लगेचच ही फोडणी आपल्याला यामध्ये ओतायची आहे. मस्त खमंग अशी फोडणी याच्यावर ओतून घेतली आपण. त्याचबरोबर थोडासा थोडीशी कोथिंबीर मी इथं धुवून घेतली आहे, ती बारीक चिरून घालतोय. आणि आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित अगदी मिक्स करून घ्यायचं आहे. हरभऱ्याची डाळ, मुळा, फोडणी सगळं व्यवस्थित खालपासून मिक्स करून घ्यायचं आहे. आपला हा मुळ्याचा चटका आता तयार झालेला आहे. सर्व करूया. भाकरी पोळीबरोबर छान लागतोच, पण तुम्हाला आवडत असेल तर साईड डिश म्हणून तसाच अगदी थोडासा खायलासुद्धा हरकत नाही.
I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. धन्यवाद.